नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचं प्रमेय यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 बघत आहोत. त्यातील 8 प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9व्या प्रश्नापासून सुरुवात करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. 9वा प्रश्न बघा काय आहे. सिद्ध करा, समांतरभुज चौकोनाच्या कर्णांच्या वर्गांची बेरीज ही त्या चौकोनाच्या बाजूंच्या वर्गांच्या बेरजेबरोबर असते. पक्ष चौकोन ABCD या समांतरभुज चौकोनाचे कर्ण AC व कर्ण BD परस्परांना M बिंदूत छेदतात. हे काय आपल्याला त्यांनी प्रश्नात सांगितलेलं आहे. साध्य काय करायचे आपल्याला? AB वर्ग अधिक BC वर्ग अधिक CD वर्ग अधिक AD वर्ग बरोबर AC वर्ग अधिक BD वर्ग हे आपल्याला साध्य करायचं आहे. आता सिद्धता बघा कशी लिहायची. चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे, म्हणून AB बरोबर BC बरोबर CD बरोबर AD हे झालं विधान 1. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात हे आपल्याला माहीत आहे हा गुणधर्म, म्हणून M हा कर्ण AC व कर्ण BD यांना मध्यबिंदू, M हा कर्ण AC व कर्ण BD यांचा मध्यबिंदू आहे. कर्ण AC आणि कर्ण BD यांचा मध्यबिंदू कोणता आहे? M आहे. म्हणून BM बरोबर 1/2 BD, कारण मध्यबिंदू असल्यामुळे ते काय आहेत, या कर्णाचे दोन समान भाग होतात BM आणि MD, म्हणून BM बरोबर काय आहे 1/2 BD आणि त्याचप्रमाणे AM बरोबर 1/2 AC. हे आहे समीकरण 2. मग त्रिकोण ABD मध्ये आता त्रिकोण बघा इथे कोणता तयार होतो, ABD हा त्रिकोण तयार होतो. यामध्ये बाजू BDचा M काय आहे, मध्यबिंदू आहे. मग त्याच्यावरनं आपण काय म्हणू शकतो, AB वर्ग अधिक AD वर्ग बरोबर 2AM वर्ग अधिक 2BM वर्ग. आता हे कशावरनं आपण म्हणतोय, आपण अपोलोनियसच्या प्रमेयावरनं म्हणतोय. इथे अपोलोनियसचे प्रमेय म्हणून AB वर्ग बरोबर अधिक AD वर्ग बरोबर 2 कंसात 1/2 AC वर्ग अधिक 2 1/2 कंसात 1/2 BD वर्ग. हे कशावर, हे काय आहे विधान क्रमांक 2. म्हणून AB वर्ग अधिक AD वर्ग बरोबर 2 गुणिले 1/4 AC वर्ग अधिक 2 गुणिले 1/4 BD वर्ग. म्हणून AB वर्ग अधिक AD वर्ग बरोबर AC वर्ग छेद 2 अधिक BD वर्ग छेद 2. म्हणून 2 AB वर्ग अधिक 2 AD वर्ग बरोबर AC वर्ग अधिक BD वर्ग बरोबर 2ने गुणून, ह्याचं कारण लिहिलं आहे 2ने गुणून. परंतु 2 AB वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग आणि 2 AD वर्ग बरोबर CD वर्ग अधिक AD वर्ग, हे कशावरनं? एक वर्ण. म्हणून AB वर्ग अधिक BC वर्ग अधिक CD वर्ग अधिक AD वर्ग बरोबर AC वर्ग अधिक BD वर्ग, हे आपलं सिद्ध झालं. तर प्रश्न क्रमांक 10 बघा. प्रणाली आणि प्रसाद एकाच ठिकाणावरून पूर्व आणि उत्तर दिशेला सारख्या वेगाने निघाले. 2 तासांनंतर त्यांच्यामधील अंतर 15 वर्गमुळात 2 किलोमीटर असेल तर त्यांचा ताशी वेग काढा. आता इथे बघा, प्रणाली आणि याच्यामध्ये आता एक आकृती आपल्याला सर्वप्रथम काढून घ्यावी लागणार आहे की प्रसाद आणि प्रणाली एकाच ठिकाणावर, म्हणजे हा हे ओ जे दिसतंय ना इथे, हे काय आहे, एक ठिकाण आहे दोघांचं निघण्याचं. तर पूर्व दिशेला समजा एक जण गेला आणि एक जण कुठे गेला, उत्तर दिशेला गेला, तर त्यांच्यातलं सारख्याच वेगाने निघाले, म्हणजे वेग पण त्यांच्या दोघांचा सारखा आहे. आणि 2 तासानंतर त्यांच्यातलं जे अंतर आहे ते किती आहे, 15 वर्गमुळात 2 किलोमीटर आहे. तर त्यांचा जो ताशी वेग होता, म्हणजे एका तासासाठी त्यांचा वेग किती होता हे आपल्याला त्यांनी शोधायला सांगितलेलं आहे. मग आता त्यांचा 2 तासानंतर म्हणून 2x kilometre घ्यायचे वेग आहे त्यांचा, आणि हे किती आहे, त्या दोघांमधील अंतर आहे. म्हणून मग आता उत्तर कसं लिहायचं बघा. समजा प्रणाली आणि प्रसाद ओ या एकाच ठिकाणावरून पूर्व आणि उत्तर दिशेला सारख्याच वेगाने निघाले. प्रणाली व प्रसादचा वेग सारखाच आहे, त्यांचा वेग ताशी x kilometre मानू. मग आता 2 तासात प्रणालीने कापलेले अंतर 2x kilometre व 2 तासात प्रसादने कापलेले अंतर 2x kilometre, म्हणजे काय, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग गुणिले वेळ, हे सूत्र आपल्याला माहीत आहे. 2 तासानंतर प्रसाद ए या ठिकाणी व प्रणाली बी या ठिकाणी आहे. AB हे 2 तासानंतर त्यांच्यातील अंतर आहे. म्हणून OA लंब OB आकृतीवरून आपण हे म्हणतोय. म्हणून त्रिकोण AOB या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार जे सूत्र आहे ते लिहून घ्यायचं. AB वर्ग बरोबर OA वर्ग अधिक OB वर्ग. त्याप्रमाणे त्यांच्या किमती घ्यायच्या. 15 वर्गमुळात 2चा वर्ग अधिक 2x वर्ग अधिक 2x वर्ग, हे कशावरून आपण म्हणतोय, आकृतीवरून. त्याचं कारण 15चा वर्ग 225 वर्गमुळात 2चा वर्ग 2 बरोबर 4x वर्ग अधिक 4x वर्ग, 2चा वर्ग 4 आणि x वर्ग तसेच. म्हणून 225 गुणिले 2 किती येतात, 450 आणि 4 अधिक 4 म्हणजे 8x वर्ग. म्हणून x वर्ग बरोबर 450 छेद 8 बरोबर, ह्याला जर 2ने भाग दिला तर 225 छेद 4 आणि पुन्हा याला जर 2ने भाग दिला तर x बरोबर 15 छेद 2.
हे आपल्याला त्याचं उत्तर येतं. आणि या दोन्ही जर 15ला भाग दिला तर उत्तर येतं 7.5 किलोमीटर. म्हणजेच एक्स बरोबर 7.5 किलोमीटर असं ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. हा प्रश्न इथे सोडवून झाला.